आणखी एक करतो, शिवसंग्राम बल्लाळेश्वर नगर पाली ह्या सर्व सेवसंग सेवकांचे मी मॉर्निंग ग्रुपकडून सर्वांचे धन्यवाद करतो. आम्हाला तुम्ही खूप मोलाचं चांगल्या मोलाचं सहकार्य केलं तर तुमचं मॉर्निंग ग्रुपकडून तुम्हाला खूप सारे धन्यवाद. वा, बोनस मारण्याचा प्रयत्न. उंच असा शिरसला जर्सी क्रमांक एक, बोनस, खूप सुंदर असं बोनस मारले. लाईन लाईन <clears throat> ground क्रमांक दोन वर लाईनमन जायचं आपल्या ग्राउंड क्रमांक दोन वर, ग्राउंड क्रमांक दोन. मिलिंदजी देशमुख यांना विनंती करतो पण ग्राउंड क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. तसंच राकेशजी जाधव यांना देखील विनंती करतो की आपण ग्राउंड क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सुबोधजी पालांडे यांचं देखील हार्दिक स्वागत करतो की त्यांनी आज हा फटाक्यांचं जे नियोजन केलं आहे त्यांचं देखील हार्दिक स्वागत स्वागत करतो.
हॅलो चेक. खऱ्या अर्थाने मित्रांनो एक रंजकदार सामना आपल्या भेटीला आलाय. पाच पाच साडा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. निश्चितच खेळाडू मात्र त्या ठिकाणी गरम आहेत, परंतु निश्चितच आमचा रसिक वर्ग कुठेतरी थंडावलेला दिसतोय की मंदिराचे राखिले पावित्र्य तव राखिले स्वराज्य, गर्जना केला हिंदवी सण साजरा, शिवराजा तुला मानाचा मुजरा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. निश्चितच आता मात्र एक आगळीवेगळी ऊर्जा आमच्या रसिकांमध्ये देखील आलेली आहे. सामना देखील तितका चुरशीचा आहे. मला असं वाटतंय तिसरा आजच्या स्पर्धेतील पाच पाच जणांचा सामना आणि तो देखील झालाय मैदान क्रमांक एक वरतीच. निश्चितच हे मैदानच एक घणाघाती हल्ले करणारं मैदान आहे, कारण सगळ्या रफ अँड टफ मॅचेस ह्या मैदान क्रमांक एक वरती झालेल्या आहेत.
अजून एक रफ अँड टफ सामना तुमच्या भेटीला येतोय. अर्थातच वरसोई वाशी विरुद्ध पांडबादेवी रायवाडी आपण सज्ज राहायचं आहे. आता मात्र पाच पाच चढाई आपल्याला बघायला मिळणार आहेत. जय हनुमान धेरंड विरुद्ध काळंबादेवी युवक गडप. पेण तालुक्यामधील एक दादा संघ आणि त्यांचा प्रतिस्पर्धी असेल अलिबाग तालुक्यातील मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला संघ, ज्या संघाने रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये द्वितीय क्रमांकाचं स्थान मागील वर्षी मिळवलं. काय तो संघ या सामन्यामध्ये मसल मारेल. आयोजकांना विनंती आहे, पाच पाच चढाई आहेत, कोणताही निर्णय त्या ठिकाणी अटीतटीचा येऊ नये, आपण सहकार्य करा. रसिकांना कृपया बाहेर आपण काढा. गॅलरी एक, क्रीडांगण क्रमांकाची दोन, गॅलरी संपूर्ण खाली आहे. रसिकांना विनंती, आपण गॅलरीमध्ये जाऊन बसायचं आहे.
मधला पॅसेज प्लीज कृपया विनंती करतो की तुम्ही मधला पॅसेज खाली करायचं आहे.
रसिकांना विनंती आहे मित्रांनो, एक गॅलरीची किंमत पन्नास हजार रुपये भाडं आहे. एक दिवसासाठी रसिकांना त्या ठिकाणी बसता यावं याच्यासाठी तब्बल एक लाख रुपये आयोजक खर्च करतोय, परंतु रसिक वर्ग आपण मधल्या पॅसेजमध्ये उभं राहता हे कितपत योग्य आहे? सहकार्य करा. जबरदस्त चढाई आपल्याला बघायला मिळते प्रत्येक धुमाळच्या माध्यमातून.
ए मॉर्निंग ग्रुपच्या सभासद विनंती करतो की तिथे ग्राउंड क्रमांक एक वरती जायचंय सगळ्यांना. कृष्णा पालांडे फकी मारायचे फकी. कृष्णाजी पालांडे, मिलिंद गोळे, ही घे ना.
आयोजकांना विनंती आहे, आपण बोनसला नाकून घ्या. पाच पाच चढाई आहेत.
राकेशजी साजेकर बघून घ्यायचं आपल्या ग्राउंड. राकेश साजेकर ग्राउंड तिथे मध्ये पट्टी मार. हा पक्कीच आहे, पक्की आहे ना तिथे आहे खाली इथं खाली उचल द्या, उचल द्या. घेऊन जा, घेऊन जा. सुधागड तालुक्यामध्ये चांगल्या भव्याच्या सामने प्रथम क्रमांक तीस हजार एक, द्वितीय क्रमांक वीस हजार, तृतीय क्रमांक दहा हजार, चतुर्थ क्रमांक दहा हजार, प्रथम क्रमांक शरद काशीराम मफारा यांच्या स्मरणार्थ राजेशजी मफारा यांच्याकडून रोख रक्कम, स्वर्गीय कि किशोर रघुनाथ पिंपले यांच्या स्मरणार्थ किरण किशोर पिंपले यांच्याकडून आकर्षक चषक, तसे तृतीय क्रमांक आत्माराम मोरपंत देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री रवींद्र देशमुख यांच्याकडून रोख रक्कम वीस हजार रुपये. तसेच तृतीय क्रमांक शरद काशीराम मपारा यांच्याकडून राजेश मपारा यांच्याकडून रोख रक्कम. तसेच द्वितीय क्रमांक चषक किशोर रघुनाथ पिंपले यांच्याकडून किरण किशोर पिंपले यांच्याकडून. उत्कृष्ट <clears throat> उत्कृष्ट खेळाडू शिवराम पवार यांच्याकडून एक सोन्याची बाळी. उत्कृष्ट चढाई मिलिंद देशमुख चांदीचं ब्रेसलेट. उत्कृष्ट पक्कड मिलिंद देशमुख चांदीचं bracelet. Public hero Pratik Subodh Palande यांच्याकडून चांदीचं ब्रेसलेट.
नक्कीच मित्रांनो, पाच पाच चढायांचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. दोन मातब्बर खेळाडूंमध्ये आता मात्र घमासान युद्ध निश्चितच आपल्याला बघायला मिळेल. राकेश पाटील एका पारड्यामध्ये असेल, प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये सुमित पाटील आपल्याला बघायला मिळेल. एका पारड्यामध्ये निश्चितच राहुल सिंग सारखा घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर, तर प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये स्मित पाटील देखील तितक्याच ताकदीने यावेळेस प्रयत्न करेल. कोणत्याही प्रकारे निश्चितच या मैदानामध्ये आता मात्र उणीव भासू दिली जाणार नाहीये, कारण चारही संघ, दोन्ही संघ मातब्बर आहेत, चारही खेळाडू मातब्बर आहेत. सहजासहजी हा सामना सोडला जाणार नाहीये, कारण जो संघ विजय होईल तो क्वार्टर फायनल मध्ये दाखल होणार आहे.
मॉर्निंग ग्रुपच्या सदस्य यांसाठी मंगेश दगडू पालांडे यांच्याकडून पन्नास टी शर्ट शिवसेना विभाग प्रमुख मंगेश दगडू पालांडे यांच्याकडून.
हॅलो हॅलो, मंडळाचे सदस्य, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, आपण आयोजक आहोत, आपण सामना बघायचा नाहीये. आपण दोन्ही सामने कसे व्यवस्थित पार पडतील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. सर्व सदस्य.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल गावदेवी मुंढाणी विरुद्ध
काय सामना चालू आहे. चला राहुल,
क्वार्टर फायनलचा होणारा पहिला सामना मैदान क्रमांक एक वरती असणार आहे गावदेवी मुंढाणी विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. पुढील एक सामना झाल्यानंतर आपण तयारीत राहायचं आहे. वरसोई वाशी विरुद्ध पांडबादेवी रायवाडी आपण मैदान क्रमांक एक कडे चालायचं आहे. वरसोई वाशी पांडबादेवी रायवाडी.
पुन्हा एकदा सम समान गुण आणि मला वाटतं आणि बापरे कॅच केले राहुल मला वाटतं. आता मात्र सामन्यामध्ये रंग येणार आहे, पाहूया.
आता मात्र अनुभव पणाला लावावा लागेल राकेश पाटील याला. अनेक वर्ष हा खेळाडू या कबड्डीच्या मैदानामध्ये सातत्यपूर्वक लढत देतोय. बघूया आता मात्र अनुभव निश्चितच पणाला लावला तर मात्र या सामन्यामध्ये रंजक स्वरूप आणू शकतो हा राकेश पाटील. यावेळेस मात्र ताकद आली कामी, जबरदस्त खेळ स्मित पाटील. दोस्तों, लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. यूं ही कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जबरदस्त खेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. जय हनुमान थेरण संघाच्या माध्यमातून लाजवाब पद्धतीचा परफॉर्मन्स. क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करणारा हा संघ आपल्याला मिळतोय, अर्थातच जय हनुमान थेरण. चला पांडबादेवी रायवाडी वरसोय वाशी मैदानाचा ताबा घ्या.
हे पहा संघाने लवकरात लवकर आपलं गणवेश घेऊन लवकर यायचं आपल्याकडे. प्रदीप दादू गोळे मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष.
चला वरसोई वाशी आणि पाणबादेवी रायवाडी दोन्ही संघांना विनंती, आपण मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. यावेळेस मात्र प्रेषित बोरकर रूपी वादळ, निश्चित प्रेषितला काहीतरी करून दाखवावं लागेल, कारण या पालीच्या मैदानामध्ये प्रेषितचा दहशत आणि दरारा कायम आहे. नक्कीच मित्रांनो, आता मात्र ही सुपर रेड तीन गुणांची चढाई आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त खेळ प्रेषित बोरकरच्या माध्यमातून. नक्कीच मित्रांनो, मी म्हटलं होतं या पालीच्या मैदानामध्ये प्रेषितचा दबदबा कायम आहे आणि तोच दबदबा आता मात्र कायम ठेवावा लागेल प्रेषित बोरकर याला. ही दहा गुणांची आघाडी निश्चितच पिछाड्यामध्ये आता मात्र भरून काढावी लागेल प्रेषितला, जर आपल्या संघाला या मैदानामध्ये विजय आज मिळवून द्यायचा असेल. धन्यवाद. या ठिकाणी वरसोई वाशी या संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी पाणबादेवी रायवाडी आपण चला.
नंदूजी कुडापणे आपण ग्राउंडचा एक नंबर ताबा घ्यायचा. नंदू कुडापणे, नंदूजी कुडापणे आपण एक नंबर ग्राउंडचा ताबा घ्यायचे.
आता मात्र साईराज तांडेल, शेवटची चार मिनिटं असतील, तेवीस आणि एकोणतीस. निश्चितच हा अटीतटीचा सामना. यावेळेस ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न आणि ऍडव्हान्स टॅकल या ठिकाणी सक्सेसफुल होतीये. एक जबरदस्त आणि दर्जेदार खेळ श्री गणेश क्रीडा मंडळ दिवलांग यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. खेळाडूला मार लागतोय त्या ठिकाणी, लक्ष द्या.
राकेशजी साजेकर मेडिकल बघा. राकेशजी साजेकर, राकेशजी साजेकर मेडिकल. नंदूजी कुडापणे ग्राउंड क्रमांक दोन वर नंदू कुडापणे.
कृष्णा पालांडे आपण व्यासपीठाकडे या.
कृष्णाजी पालांडे आपण व्यासपीठावर यायचे. कृष्णा पालांडे.
हॅलो सुधीरभाई सावंत, सुधीरभाई सावंत. हॅलो पेट्रोल पंपाचे मालक प्रवीणजी खाडे यांच्याकडून मॉर्निंग ग्रुपसाठी दोन हजाराची रोख रक्कम म्हणजे देणगी आले आहे. मॉर्निंग ग्रुप त्यांचं आभारी आहे.